sfi जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
सर्वांना शिक्षण, सर्वांना रोजगार मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचा, वसतिगृह आमच्या हक्काचा, वसतिगृहामध्ये सर्व विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालंच पाहिजे.
नाही कुणाच्या बापाचा. नाही कुणाच्या बापाचा. मिळालंच पाहिजे, मिळालं.
Student Federation of India S F I Thane Palghar जिल्हा कमिटीच्या वतीने आज ह्या dahanu प्रकल्प कार्यालयावरती आंदोलन उभारलेलं होतं. आंदोलनामधले जे प्रश्न होते, जे आदिवासी विद्यार्थ्यांचं वसतिगृहामध्ये ॲडमिशन झालं पाहिजे, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, आश्रमशाळेतील ज्या सोयीसुविधा आहेत त्या विद्यार्थ्यांना मिळाल्या पाहिजे, असे वीस प्रश्नांना घेऊन ह्या कार्यालयावरती आंदोलन करण्यात आलेलं होतं. आंदोलनाच्या दरम्यान शिष्टमंडळ चर्चेसाठी गेलं. शिष्टमंडळाची सकारात्मक प्रकल्प अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली. त्यापैकी काही मुद्दे सोडता जास्तीत जास्त मुद्दा हे सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा करणार आहेत. आणि म्हणून आम्ही जी सकारात्मक चर्चा झाल्याच्या नंतरला त्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनाच्या आधारावर आम्ही ह्या वेळेस आंदोलनाला तात्पुरते स्वरूपाची आम्ही स्थगिती देतोय. जर हे मागण्यांचा जर त्यांनी पाठपुरावा किंवा अंमलबजावणी केली नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही छेडणार आहोत, असं या ठिकाणी ग्वाही देतो.